राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा नुकताच सुधारित करण्यात आलेला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा 53% दराने महागाई भत्ता लागू करण्याबाबतचा शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. हा महागाई भत्ताची वाढ जुलै 2024 पासून लागू झाली असून यामुळे राज्यातील सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना याबाबतचा मोठा दिलासा मिळाला आहे. आधी राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत होता, मात्र सरकारने आता यामध्ये 3 टक्क्यांची वाढ केली आहे. म्हणजेच आता सध्याचा महागाई भत्ता हा 53% इतका झाला आहे. दुसरीकडे आता महागाई भत्ता वाढीची भेट दिल्यानंतर राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचा वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपंग समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या दिव्यांग विशेष शिक्षकांसाठी सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता हा लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला आहे. 27 फेब्रुवारी 2025 रोजी याबाबतचा शासन निर्णय राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केला. सदर शासन निर्णयात असे नमूद करण्यात आले की समग्र शिक्षा अभियान योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता वाहतूक भत्ता हा लागू असणार आहे. महत्त्वाची बाब अशी की यासाठी निधीची उपलब्धता देखील करून देण्यात आली. दरम्यान राज्य शासनाच्या शिक्षण विभागाच्या या निर्णयाचा 6 जिल्हा समन्वयक, 52 विशेष तज्ज्ञ किंवा समावेशित शिक्षक व 158 विशेष शिक्षक असे एकूण 216 कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. खरे तर हा निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 20 एप्रिल 2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू झाला आहे. अर्थात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जारी करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यास 27 फेब्रुवारी 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. यानुसार आता ऑगस्ट 2024 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीतील वाहतूक भत्ता अदा करणे कामी एकूण 44,03,700 रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता सुद्धा देण्यात आली. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शासनाच्या या निर्णयाचे कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात आले आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.